तर आज आपण कोसेसरी या ठिकाणी आलो होतो आणि जी समस्या आहे इथल्या सर्वात मोठी समस्या आहे म्हणजे ती इथल्या नागरिकांना ये जा करण्यासाठी पूल नसल्यामुळे हा जीवघेणा धोकादायक प्रवास करावा लागतोय. या तराफ्यातून, ज्या तराफ्यातून प्रवास करावा लागतो त्या तराफ्यात मी सुद्धा बसलेलो आहे. अतिशय धोकादायक हा प्रवास म्हणता येईल, कारण आत्ताच आपण अनेक ठिकाणी घटना पाहिलेल्या आहेत. आपण बोटीच्या अपघाताच्या व्हिडिओ आता काही दिवसापूर्वी आलेल्या होत्या. आपण गेटवे ऑफ इंडियाजवळ हा प्रश्न झाला होता. त्याचप्रकारे इथेही हा नदीतून अगदी खोल भाग आहे हा आणि याच्यातून हा बोटीतून प्रवास करावा लागतोय. साधारणतः म्हणजे हा तारपा जो आहे, तरापा आहे, हा तरापा म्हणजे जुना देखील आहे आणि ह्या ज्या महिला आहेत जे तरापा चालवणाऱ्या, या बऱ्याच वर्षांपासून ही सेवा करत आहेत इथल्या नागरिकांना इकडच्या तिकडे आणि तिकडच्या इकडे आणण्यासाठी. सहा महिने होऊन गेलेत, अजून हा म्हणजे भूमिपूजन होऊन पुलाला काम मात्र सुरुवात झालेली नाही. हाच मोठा प्रश्न आहे. इथले ग्रामस्थ बऱ्याच दिवसांपासून वाट पाहून आहेत की हा पूल कधी होईल आणि आमचा सुखकर प्रवास, जो धोकादायक प्रवास आहे तो सुखकर कधी होईल याच्या प्रतीक्षेत आहेत. काय सांगाल दादा, तुम्ही हा आता प्रवास करताय आपण याच्यातून कसं वाटतंय तुम्हाला या प्रवास करताना? म्हणजे भीती वाटते का नाही तुम्हाला?
हो, वाटते ना.
आणि पूल व्हायला पाहिजे का नाही?
व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे ना. तर सर्वांचं म्हणणं हेच आहे की पूल लवकरात लवकर व्हायला पाहिजे. तो प्रवास जो आहे अशा प्रकारे इथे येऊन थांबलेला आहे, या टोकापासून त्या टोकापर्यंत. मला वाटतं इथे कुठली कुठली गावं आहेत या ठिकाणी?
सारसी, तलवाडा, ना कुंज.
अच्छा अच्छा, म्हणजे इथे पण
ना कशाला पण जायला लागे.
अच्छा, काशाला पण जाण्यासाठी हा शॉर्टकट रस्ता आहे म्हणून ही नदी ओलांडून इथून मुख्य मार्ग जो जव्हार कासा मार्ग आहे तो पुढे लागतोय.
हां.
इथे सारशी म्हणून जे गाव आहे, जे सोनाळा म्हणून गाव आहे, म्हणजे अशी बरीचशी गावं आहेत, छोटी मोठी पाडे आहेत. तर हा जो कोशेसरीचा जो हा भाग आहे ना, हा अतिशय दुर्गम आणि शेवटचा टोक आहे जो डहाणू तालुक्यातला हा भाग आहे. तसेच पालघर विधानसभा देखील या ठिकाणी येत आहे. मला वाटतं की हा पुलाला ग्रामस्थांनी सांगण्याप्रमाणे म्हणजे सहा महिने झालेले आहेत साधारणतः भूमिपूजन होऊन, त्यानंतर निवडणुका देखील लागल्या, लोकसभा विधानसभा, यामुळे काम थांबण्याचं सांगण्यात येत होतं. मात्र आता सर्व निवडणुका संपलेल्या आहेत. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की लवकरात लवकर हा पूल काम सुरू होऊन लोकांना पावसाळ्याच्या आधी पूर्णत्वास मिळावा. जे ठेकेदारांनी काम घेतलंय त्यांनी सुद्धा आणि प्रशासनाने सुद्धा लवकरात लवकर लक्ष देऊन या ठिकाणी कामाला सुरुवात करावी. कारण हा जो जीवघेणा प्रवास आहे केवळ नागरिकच नाही तर शाळेचे चिमुकले देखील या बोटीतून म्हणजे या तार तराप्यामधून प्रवास करत आहेत. आपण पाहताय आमच्यासोबत ही जी महिला आहे, आम्ही सुद्धा हा धोकादायक प्रवास करून पाहिला. कुठेतरी मनात भीतीच असते की बोट उलटली तर काय होऊ शकतंय. म्हणजे आपण आत्ताच गेटवे ऑफ इंडियाच्या जवळ जे अपघात पाहिला, अ, जी अ, आपली बोट होती प्रवाशांची, अ, पर्यटकांची, त्या पर्यटकाची बोट अ, धडकल्यामुळे, म्हणजे त्याला नेव्हीची बोट धडकल्यामुळे ती अ, समुद्रामध्ये कोसळली आणि तेरा जणांचा मृत्यू झाला. तर अ, तसा कुठेतरी हा असा हादसा होऊ नये म्हणून लवकरात लवकर या ठिकाणी आपण अ, ब्रिज पुलाचं काम जे आहे ते लवकरात लवकर पूर्ण सुरुवात करावी आणि लवकरात लवकर तो झाला पाहिजे आणि इथल्या नागरिकांना सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत, हेच अ, अपेक्षा करतोय. Palghar news network, Pritesh Patel, cameraman Shailesh Tambda.